श्री स्वामी समर्थ. Samartha रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. जय हरी माऊली. आज आहे एकादशी, म्हणून मी आज उकडलेल्या शेंगांची रेसिपी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. भूक जर लागली तर टाइमपास म्हणून आपण उकडलेल्या शेंगा उपवासाला खाऊ शकतो. त्यासाठी मी रानातल्या शेंगा घेतलेल्या आहेत भुईमुगाच्या. पाऊस जास्त असल्याने हे पहा, शेंगांना सगळा चिखल झालेला आहे, माती लागलेली आहे. ती माती आपल्याला स्वच्छ धुवून काढायची आहे. आधी अंदाजे मी अर्धा किलो शेंगा घेतलेल्या आहेत. छान अशा धुवून घ्यायच्या 4 ते 5 वेळा. नंतर पुन्हा एकदा कन्फर्म करण्यासाठी आपण पाण्यात शेंगा भिजत ठेवणार आहोत 10 ते 12 मिनिटासाठी. हे पहा, या पद्धतीने आपण शेंगा भिजायला ठेवून देऊ. 10 ते 12 मिनिट झाल्यानंतर शेंगा अशा चोळून काढायच्या, म्हणजे त्याला असलेली माती पाण्यामध्ये भिजून विरघळली जाते. शेंगा छान स्वच्छ धुवून निघतात. हे पहा, छान अशा गावाकडच्या शेंगा आहेत. त्यानंतर मी अशा लाटण्याच्या साहाय्याने फोडून घेणार आहे. नॉर्मल अशा फोडून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक एक करून सर्व शेंगा अशा मीडियम आकारामध्ये फोडून घ्यायच्या. जास्त काही फोडायच्या नाही, नॉर्मल अशा वरच्या वर फोडून घ्यायच्या. नंतर कुकरमध्ये शेंगा आपण शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये मी शेंगा घातल्या सर्व. नंतर अंदाजे अर्धा तांब्या त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर आपण चवीकरता अर्धा ते 1 चमचा मीठ घालणार आहोत. मिठाने त्याला छान टेस्ट येते. नंतर रंग येण्यासाठी मी हळद वापरली आहे. हळदीने छान असा पिवळा रंग येतो म्हणून मी हळद वापरली आहे. कलर वरतून येतो, पण काही ठिकाणी उपवासाला या पिवळ्या शेंगा चालत नाहीत. आमच्या इकडेही चालत नाहीत, परंतु मुंबईमध्ये या शेंगा उपवासाला खाल्ल्या जातात. त्यानंतर मी कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्या जर केल्या तर नॉर्मल शिजते. 4 ते 5 शिट्ट्या केल्यावरती जास्त शिजवल्या जातात, त्यामुळे जास्त शिजवायच्या नाही आहेत, नॉर्मली शिजवायच्या आहेत, म्हणजे खायला एकदम छान लागतात. आता आपले 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. नंतर आपण गाळणीमधून पाणी त्यामधील सर्व काढून घेऊया. शेंगा खूप गरम असल्याने वाफ येत आहे. बघा, वाफ बघूनच आपल्याला शेंगा खायची छान इच्छा होते. मला तर खूप आवडतात. गावाकडचे जिन्नस खायला मजाच वेगळी असते. हे पहा, मी तुम्हाला फोडून दाखवते कशा झाल्या शेंगा आपल्या. हे पहा, नॉर्मली शिजवायच्या अशा, एकदम खायला भन्नाट लागतात. मलाही आवडतात. तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा.